आज आपण snacks ची अशी रेसिपी पाहणार आहोत जी बघताच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल आणि एक चमचा तेलापासून आपण बनवणार आहोत, न तळता ही रेसिपी बनवणार आहोत. खूप छान लागते, एकदा नक्की बनवून बघा. ज्यांना कमी तेलाचा वापर करायचा आहे ते ही रेसिपी नक्की बनवू शकतात. चवीला जेवढी अप्रतिम आहे तेवढीच बनवायला सोपी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये ही जी snacks recipe आहे ती तयार होते. तर एकदा बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवरती आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. तर आपण snacks बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले इथे बघा 1 cup पोहे मी घेतलेले आहेत. हे पोहे आपण कांदा पोह्यांसाठी घेतो ते घेतलेले आहेत. तर एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला हे धुवून घ्यायचे स्वच्छ, 1-2 वेळा धुवून घ्या, म्हणजे त्याचं जे काळपट पाणी धूळ वगैरे असते ते स्वच्छ होऊन जाईल, निघून जाईल. त्यामुळे स्वच्छ असे आपल्याला पोहे धुवून घ्यायचे आहेत. तर मी 1-2 वेळा हे पोहे धुवून घेते. तर पोहे धुवून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी न घालता असेच फक्त 5 मिनिटं ठेवायची आहेत, म्हणजे मस्त सॉफ्ट असे पोहे होतील आपले. तर बघा 5 मिनिटानंतर पोहे एकदम मस्त असे सुटसुटीत आणि एकदम नरम झालेले आहेत. आता याला आपल्याला एका मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. तर सर्व जे पोहे आहेत ते एका मिक्सर जारमध्ये मी घालून घेते. अगदी साहित्य कमी लागतं, पोहे आपल्या घरामध्ये नेहमीच असतात. तर तुम्ही पोह्यांपासून हा nashta एकदा नक्की बनवून बघा, झटपट होतो आणि चवीला एकदम अप्रतिम लागतो. तर पोहे एका मी मिक्सर जारमध्ये घालून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये घालणार आहे 1/2 cup रवा. जेवढे पोहे घेतले त्याच्या अर्धा आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. रवा कुठलाही घ्या, जाड बारीक. त्यानंतर इथे मी 1/4 cup पाणी घालते आहे. पाण्याऐवजी तुम्ही 1/4 cup किंवा 1/2 cup दही घालू शकता. तर इथे मी पाणी घातलेलं आहे, पण हा आपल्याला nashta चहाबरोबर करायचा आहे, त्यामुळे दही न वापरता मी पाणी घातलेलं आहे. आणि थोडासा जाडसर असं आपण हा वाटून घ्यायचा आहे. एकदम जास्त पाणी घालू नका, कारण आपल्याला याची असं घट्टसर अशी पेस्ट हवी आहे. जर पाणी जास्त घातलं तर मग तुम्हाला रवा अजून घालावा लागेल, त्यामुळे अगदी 1/4 cup एवढं पाणी. आणि जर असं वाटलं वाटताना पाणी कमी वाटतं तर 1-2 चमचे अजून वरून घालू शकता. त्यानंतर इथे आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी चवीसाठी. सोबतच थोडीशी 7-8 कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत, तोडून घ्यायची आहेत बारीक बारीक. थोडीशी घालूया कोथिंबीर, यामुळे आपली जे nashta आहे दिसायलाही खूप सुंदर दिसेल आणि चवीलाही अप्रतिम लागेल. आता एवढंच साहित्य यामध्ये घालायचं आहे. हिरवी मिरची घातल्यामुळे कसं नाश्त्याला आपल्याला छान टेस्ट येते, त्यामुळे हिरवी मिरची नक्की घाला. जिरं आवडत असेल तर जिरंही तुम्ही इथे घालू शकता.
तर बघा मस्त असं घट्टसर आपलं हे मिश्रण आहे, अजिबात यामध्ये अजून रवा वगैरे काही घालायची गरज नाही. फक्त वाटाणा तुम्हाला जर असं वाटत असेल घट्टसर वाटत नाही आहे तर मग 1-2 चमचे तुम्ही पाणी वाढवू शकता. तर आता हे मिश्रण आपण सर्व मस्त असं मिक्स करून घेतलेले आहे. आता या मिश्रणाला ठेवूया साईडला आणि अजून आपल्याला एक तयारी करून घ्यायची आहे. इथे घ्यायची आपल्याला चाळण किंवा म्हणजे स्टीमर असं इडलीचं स्टँड वगैरे असतं त्यामध्येही तुम्ही बनवू शकता. त्यांनाही तेल लावून घ्या आणि यामध्ये आपण हे snacks बनवणार आहोत. ते चिटकू नये म्हणून तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण चाळणीला व्यवस्थित तेल लावून घेतलं, त्यानंतर हातालाही व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मिश्रण जे आपण बनवून घेतलं होतं त्याचे छोटे छोटे बॉल आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याला ना मेंदू वड्याला जसं शेप देतात तसे शेप द्यायचा आहे आपल्याला. म्हणजे काय होईल, आतमध्ये होल केल्यामुळे काय snacks लवकर शिजलं जातं, लवकर वाफतं. तर बघा असं दोन्ही साईडने मस्त असं फक्त गोल शेप द्यायचा आहे. पटकन होता, शेप द्यायलाही टाईम लागत नाही, झटकेपट होतात. आणि एक एक ह्या चाळणीमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे, आपण हे फ्राय करत नाही आहोत, त्यामुळे वाफून घेणं गरजेचं आहे. यामुळे काय होईल, आपण जो यामध्ये रवा घातला आहे ना तोही मस्त शिजला जाईल वाफेमुळे. तर असं बघा या पद्धतीने मी हे सर्व जे snacks आहे बनवून घेते. अगदी सोपं आहे. 1 cup पोह्यामध्ये आपल्याला कमीत कमी 6 ते 7 वडे आपले तयार होतात. तरी आता याला आपल्याला वाफवायचं आहे. तर मी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि पाणी थोडंसं हलकंसं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण ही चाळणी ठेवूया आणि याला आपण वाफून घेणार आहोत. बस 7-8 मिनटामध्ये मस्त असं वाफून येतं. एकदम कमी गॅसवरती याला वाफून घ्यायचं आहे आपल्याला. तर साधारण 7-8 मिनटानंतर आपण पाहूया. तर आपण आता nashta आपला चेक करूया. बघा मस्त वाफला गेलेला आहे छान असा. तर गॅस बंद करून ह्याला साईडला ठेवूया आणि याच्यासाठी आपण फोडणी बनवून घेणार आहोत. तर एका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे, जास्त तेल घ्यायचं नाही आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण यामध्ये राई घातलेला आहे. राई थोडीशी तडकली ना, हे बघा राई थोडीशी तडकायला लागली. त्यानंतर यामध्ये घालूया सफेद तीळ. तिळामुळे छान लागते टेस्ट आपल्या नाश्त्याला. तर 2 चमचे मी इथे सफेद तीळ घातलेले आहे. सफेद तीळ लगेचच तडकायला लागतात छान असे बघा उडायला लागलेले आहेत. तर फक्त हलकंसं मिक्स करून घेऊन आणि गॅस एकदम लोवरती ठेवायचं आहे आपल्याला. आता यामध्ये थोडेसे आपण मसाले घालूया, म्हणजे आपल्या नाश्त्याला छान टेस्ट येईल. तर अर्धा चमचा एवढा मी लाल मिरची पावडर घालते आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला घालते, किंवा तुम्ही मॅगी मसाला येतो तो घालू शकता. तुम्हाला जो आवडेल तो मसाला यामध्ये तुम्ही घालू शकता.
तर हलकंसं मिक्स करून घेऊया. आता हा मसाला जळू नये म्हणून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, 2-3 चमचे एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपण तेलाचा खूप कमी वापर केलेला आहे, त्यामुळे मसाले जळू शकतात, म्हणून पाणी थोडंसं घालायचं आहे. आणि मग पाणी घातल्यामुळे काय होतं, आपल्या नाश्त्याला जे ना छान अशी वरून लेअर येते, कोटिंग छान येते. आता यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि अगदी 2 पिंच एवढंच घालायचं आहे मीठ, जास्त मीठ घालायचं नाही, कारण आपण पोह्यांमध्येही मीठ घातलं आहे. आणि थोडासा लिंबाचा रस घालूया, मस्त असं चटपटीत टेस्ट येईल आपल्या नाश्त्याला. किंवा तुम्ही मग चाट मसालाही घालू शकता किंवा 2 चमचे दही इथे घालू शकता, पण दह्याऐवजी लिंबू घातलं तर पटकन काम होतं, त्यामुळे मी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. आता आपण जे nashta बनवून ठेवला होता वडे, ते घालून घेऊया यामध्ये आणि मस्त याला पूर्ण असं लेअरवर कोटिंग असं होईपर्यंत आपण याला मिक्स करून घेणार आहोत. तर गॅस बंद करू शकता किंवा एकदम लोवरती ठेवून आपण हे काम करणार आहोत. याला आता आपल्याला काय वाफवायची वगैरे गरज नाही. मस्त वरून बघा मस्त असं कलर आलेला आहे आपल्या नाश्त्याला. अगदी कमी तेलामध्ये किती छान दिसतोय बघा nashta. तर थोडीशी वरून घालूया कोथिंबीर, अजून दिसायला खूप सुंदर दिसेल nashta आपला. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला, आणि जर रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जरूर शेअर करा. किती सॉफ्ट असा आपला हा nashta तयार झालेला आहे. झटपट नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, याआधीही बरेचसे स्नॅकची रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, तेही तुम्ही पाहू शकता. आणि जर रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांना ही रेसिपी पाहता येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या ज्या नवीन नवीन रेसिपी येतात ना त्याची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.